आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खुनाच्या प्रयत्नाच्या गुन्ह्यातील एक वर्षापासून पाहिजे असलेल्या रेकॉर्डवरील आरोपीस दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक १ यांनी अटक केली आहे. दरोडा व वाहनचोरी विरोधी पथक १च्या पथकाकडील अधिकारी व अंमलदार हे कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान गस्त घालत होते. गस्ती दरम्यान स्टाफमधील पोलीस अंमलदार महेश पाटील यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, सिंहगड रोड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 443/2023 भारतीय दंड विधान कलम 307, 326, 506, 34 व मुंबई पोलीस कायदा कलम 37(1) सह 135 या दाखल गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी स्वप्नील संतोष काळे वय 20 वर्षे राहणार जांभुळवाडी पुणे हा सिटी प्राईड थिएटर समोर कोथरूड पुणे येथे काम करीत आहे. अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदरची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई यांना कळविली असता त्यांनी सदर ठिकाणी जाऊन पाहिजे आरोपी मिळून येताच त्यास ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबत मौखिक आदेश दिले होते. त्या अनुषंगाने अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे व स्टाफ बातमीच्या ठिकाणी जाऊन सापळा रचून त्यास आहे त्या परिस्थितीत ताब्यात घेतले. सदर आरोपी हा पुणे शहराच्या रेकॉर्डवरील असून त्याने सदर गुन्हा केल्याचे कबूल केले आहे. त्यास पुढील कारवाईकरिता सिंहगड रोड पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सह आयुक्त रंजन कुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे 1 गणेश इंगळे व दरोडा व वाहन चोरी विरोधी पथक 1 चे प्रभारी अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक नंदकुमार बिडवई यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळुखे, पोलीस हवालदार प्रदीप राठोड, गणेश ढगे, अजित शिंदे, पोलीस अंमलदार महेश पाटील, अमित गद्रे, साईकुमार कारके, नारायण बनकर, श्रीकांत दगडे यांनी केली आहे.